Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
जाऊन त्या श्रम सब संभ्रमन फेमरम काय
सारखं चेहरा लागले ना म्हणून.
काय काय आता खोड खोड आता खोडीला कोणी काय करू शकत नसतं कोणाच्या.
पाटील साहेब, काल मुख्यमंत्र्यांनी पण
सगळं व्यवस्थित आहे, जे आर व्यवस्थित आहे, मराठ्यांच्या नोंदी सुद्धा व्यवस्थित गॅजेटियरच्या जाणार आहेत. मराठवाड्यातला सगळा मराठा समाज सुद्धा व्यवस्थित ओबीसी आरक्षणात कुणबीच्या माध्यमातून जाणार आहे. सातारा संस्थांच्या माध्यमातून पूर्ण पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यातलाही मराठा समाज आरक्षणात जाणार आहे. काय संभ्रम नाही, फेंभ्रम नाही, काय नाही. आणि आम्हाला टाईम नाही तिकडे ध्यान द्यायला. आम्ही आमचं गरीब मराठे, आम्ही आमची गरीब लढाई आम्ही आमचं बघतो, काय करायचं, कसं मिळवायचंय, आत्तापर्यंत कसं मिळू दिलं हे माझ्या समाजालाही माहिती आहे. त्यामुळे त्याच्यावर आम्हाला आता बोलायची गरज नाही, काय गरज नाही. जे आर चांगला आहे, सगळं सगळं चांगलं आहे. आणि त्याच्या पुढचं सांगतो, आम्ही दुरुस्त करायचा सांगितलं, बस का. जे आर दुरुस्त सुधारित काढायचा सांगितलं.
पण मुख्यमंत्र्यांनी पण स्पष्ट केलंय की हा जी आर म्हणजे सरसकट नाही.
मग आता कालच प्रश्न झाला ना आपला.
आज काल रात्री परत स्पष्ट केलंय त्यांनी, दोनदा दोनदा केलंय.
आबा
मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय.
हा
हे जे हे जे सगळे संभ्रम निर्माण झाले होते, त्यामुळेच काल राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुमची भेट झाली का?
हा मार्ग आहे फक्त तिथपर्यंत जाण्याचा.
नाही नाही, असं काही असण्याचं कारण नाही. काय आहे त्याच्यात प्रक्रिया कशी, त्रिसदस्यीय सदस्यीचं समितीचा टाइम बॉन्ड काय आहे, तुम्ही अंमलबजावणी कधी सुरू करायला होता, आता देण्याची प्रक्रिया हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या नुसार कशा स्वरूपाचा आता द्यायला सुरुवात करणार, ते कधी करणार आहेत, याविषयी आता तुमच्या समक्ष ती चर्चा झालेली, त्याच्यामुळे नसती झाली तर सांगावं लागलं असतं. मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहिती आहे आम्ही कसं घेतोय, कसं करतोय, कसं झुंजतोय, किती आत्मा आम्ही गोरगरिबांच्या लेकरासाठी तळपितो आमचा सुद्धा. त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री, मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार, पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जाणार. त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरीबाला समजतंय, बाकीच्याला काय म्हणायचं म्हणून
बरं, तुम्ही एवढ्या सकारात्मकतेने घेताय, मात्र मग विरोध का केला जातो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि मराठा नेते तुमच्या विरोधात का जातात?
ते नाही बाबा मला माहित, ते ते त्यांनाच माहीत आता, ते मला नाही माहीत, मला नाही सांगता येत ते आता ज्याचं त्यालाच माहीत.
कारण काय?
ते ते आम्ही आमचा उद्देश एकच आहे, आमचा गरिबांचा, गरिबाचा पोरग लढाई लढतोय गरीब लोकांसाठी, आणि ती आम्ही जिंकीत आणली.
काही न गरज नसते आरक्षणाची, बोलायचं आपलं काय होतं. ज्याला गरज आहे तो तळमळीनं तडफडतो, पाण्याच्या बाहेर मासा टाकल्यासारखा. त्याला त्या वेदना असतात गरिबाच्या, पोराबाळांच्या, शिक्षणाच्या, नोकरीच्या, आईबापाच्या कष्टाच्या, त्या वेदना घेऊन आम्ही चालतो. बाकीच्या मी घेणं देत नाही, गिनीत बी नाही. मी माझं बावीस वर्षापासून आणि आत्ताच्या दोन वर्षापासून मी या समाजासाठी झटून काम करतो, झोकून देऊन काम करतो, इमानदारीनं करतो, हटत नाही आणि अर्धवट सोडत नाही. आणि मी हे समाजाला माझ्या सिद्ध करून दिलंय, असं तसं नाहीये, सिद्ध करून दिलं. अठ्ठावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून तीन करोड मराठी आरक्षणात घातले. पण एकदा जर हैदराबादचं गॅजेटियर आता घेतलं आणि जे आर झाला यार, याच्यापेक्षा काय आनंद पाहिजे राव. जे आर झाला आणि त्यात काय थोड्या त्रुट्या आहेत, लगेच सुधारित मागितलाय.